आपले हे जेवढे पण सजीव आहेत जगामध्ये ते सगळे आत्मा आहेत. काय आहेत?
आत्मा.
आत्मा आहेत. म्हणजे कुठला पण धरा तर असे जवळपास माणसाचा जन्म माणसाला केव्हा मिळतो असं म्हणतात, 33 कोटी योनींमधून जन्म घेतल्यानंतर.
काय?
म्हणजे जगभरामध्ये जेवढे पण प्राणी पक्षी सगळे जन्म झाल्यानंतर माणसाला म्हणजे आपल्याला हा जन्म मिळालेला आहे, माणसाचा जन्म मिळालेला आहे.
33 कोटी?
म्हणजे सगळ्यांच्या शेवटी आपल्या माणसात.
सगळ्यात शेवटी, बरोबर, सगळ्यांच्या जन्माच्या शेवटी. म्हणजे आपण कधीतरी कुत्र्याचा पण जन्म घेतलेला असेल, आपण कधीतरी चिमणीचा पण जन्म घेतलेला असेल, आपण एखाद्या प्राण्याचा पण जन्म घेतलेला असेल, आपण हत्तीचा पण जन्म घेतलेला असेल, म्हणजे असं कुठला पण कबुतराचा सुद्धा घेतलेला असेल. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 33 कोटी योनींनंतर आपल्याला माणसाचा जन्म मिळतो. पण मग माणसाचा जन्म का मिळत असेल आपल्याला? तर ही जी पूर्ण प्रोसेस आहे ना, ही प्रोसेस म्हणजे परीक्षा आहे आपल्यासाठी.
परीक्षा?
तर ही परीक्षा म्हणजे आपण आता हा माणसाच्या जन्मात आलो ना, तर माणसाचा जन्म म्हणजे आपला शेवटचा जन्म. तर इथून पुढे सुद्धा आपल्याला माणसाचा जन्म मिळेल. का मिळेल? कारण आपल्याला आपल्या आतमधलं सगळ्यात चांगलं रूप बाहेर काढायचं असतं. चांगलं रूप म्हणजे काय, की आपण कोणाला त्रास देत नाही, आपण नेहमी चांगलं वागतो, आपण योग्य चांगले निर्णय घेतो, कोणाचं मन दुखवत नाही, दीनदुबळ्यांना मदत करतो, आपण कुठल्याही गोष्टीचा लोभ करत नाही. असे बरेचसे चांगले गुण आहेत, ते जर आपल्यामध्ये आले तर मग आपण भगवंताने दिलेल्या परीक्षेमध्ये पास होतो. आता ही परीक्षा काय जी मी सांगितली की आपल्याला आपल्यातलं सगळ्यात चांगलं रूप बाहेर काढायचं असतं. जोपर्यंत आपण ते करत नाही, जोपर्यंत आपण ते करत नाही तोपर्यंत आपल्याला मनुष्य जन्म घ्यावाच लागतो परत परत वेगवेगळ्या रूपांमध्ये. आणि आता समजा की आता तुम्ही खूप लहान आहे त्या गोष्टीसाठी, त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टी हळूहळू कळतीलच. पण फक्त चांगलं जर का आपण वागत राहिलं तर देवाची कृपा आपल्यावरती सदैव पाठीशी राहते, डोक्यावर आपला देवाचा हात राहतो आणि ते आपल्याला या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी मदत करत असतात.
मनापासून ज्यावेळेस आपण देवासमोर हात जोडतो, कोणासाठी चांगली प्रार्थना करतो की देवा मला पास कर, की देवा आरो दादाला पास कर, त्याने कुठल्या परीक्षेत भाग घेतला आहे त्याला पास कर, त्याच्या मेहनतीला फळ दे, किंवा मम्मी मेहनत करते तुमची, पप्पा मेहनत करता, तुम्ही कधीतरी देवासमोर हात जोडले, कधीतरी मम्मी पप्पांसाठी काहीतरी प्रार्थना केली, तर ती गोष्ट देव ऐकतो आणि देव तुम्हाला त्या गोष्टीसाठी आशीर्वाद देतो. तर हे आशीर्वाद आहे ना तुमच्या खात्यामध्ये, म्हणजे तुमच्या नावे ते जमा होत राहतात सगळे.
नावी?
हां, नावे म्हणजे तुम्ही ते म्हटलं मी, तुम्ही खूप लहान आहे ते गोष्ट समजायला, म्हणजे आता तुला एखादा चांगला आशीर्वाद दिला, पास हो बाळा, तर तू लगेच पास होतो का?
नाही.
नाही. मग तू त्याच्यासाठी अभ्यास करतो, हळूहळू थोडं थोडा मोठा होतो, थोडी परीक्षा जवळ येते, मग कधी कधी तुला काही गोष्टी आठवत नसतात, थोडासा अभ्यास केलेला अचानक तुला आठवतो आणि तू परीक्षा देऊन पास होतो, बरोबर की नाही? मग त्या परीक्षा होईपर्यंत तुला तो आशीर्वाद कामात येत असतो. आलं का लक्षात?
हो.
तर असे ते आशीर्वाद असतात, ते जे देव आपल्याला देतो ते आपल्या मागे साचलेले असतात. आपण कसं गल्ल्यामध्ये पैसे साचवतो तसे ते आशीर्वाद सुद्धा आपल्या अकाउंटला जमा होत असतात. ते जसजसं आपण कुठले चांगले चांगले कामं करत असतो, ब्लेस you, bless you, जसजसं आपण चांगलं काम करत असतो तसतसे ते चांगले आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपल्या हातून चांगले कामं घडत राहो, अशी ती शिकवण भगवंताने आपल्याला भगवद्गीतेमध्ये दिलेली आहे.
हा, आता पप्पा गीता रहस्याचं काय पण ते?
गीता रहस्य हे लोकमान्य टिळकांनी लिहिलंय बाळा. म्हणजे त्यांनी ज्यावेळेस भगवद्गीता वाचली तर ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावी म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी त्या भगवद्गीतेचं एक सारांश तयार केला.
सारांश म्हणजे
सारांश म्हणजे आता ती जुन्या काळी ना देवलोक किंवा मग हे सगळ्या देवनागरी लिपी असायची, देवनागरी संस्कृत भाषेत त्या सगळ्या पोथ्या लिहिलेल्या असायच्या. मग भगवद्गीतेचा ग्रंथसुद्धा संस्कृत भाषेत लिहिलेला होता. मग तो वाचून समजून घेतला त्यांनी.
म्हणजे
संस्कृत ही भाषा आहे ना, तुम्हाला अजून नाही नाही इंग्लिश नाही, संस्कृत ही भाषा वेगळी.
इंग्लिश का?
तर संस्कृत ही भाषा जुन्या काळी देवलोक बोलायचे, म्हणजे असं म्हणतात की जुन्या काळचे लोक कोणती भाषा बोलायचे, तर ती संस्कृत भाषा बोलायचे, म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये.
संस्कृत.
तर ते ज्यावेळेस बोलायची ती भाषा, तर ती आता ती संस्कृत भाषा आम्हाला होती शाळेमध्ये, तुम्हाला येईल नंतर. तर ती भाषा शिकल्यानंतर ज्यांना ज्यांना ती भाषा यायची त्या भाषेत लिहिलेले जे मजकूर असायचे ते ते वाचायचे आणि ते समजायचे त्यांना. तर त्यांना समजल्यानंतर ते तसं बोलायला लागले. पण मग आता कसं, ते बोलले जरी तर समोरच्याला पण समजायला पाहिजे. पण मग समोरच्याला समजायचं नाही, समोरचे जर मराठी बोलायचे तर मग लोकमान्य टिळकांनी काय केलं, त्यांना संस्कृत भाषा यायची, मग ती त्यांनी वाचून त्याचं मराठीमध्ये रूपांतर केलं भगवद्गीतेचं. आणि गीतेमध्ये, भगवद्गीतेमध्ये नेमकं काय, त्याच्यामध्ये असं काय रहस्य आहे की कुठलं पण पान जर का भगवद्गीतेचं उघडलं आणि ते वाचलं तर आपल्या सध्याच्या चालू असलेल्या त्रासांमध्ये आपल्याला काय करायला पाहिजे याचं उत्तर तिथं मिळतं. एवढी शक्ती भगवद्गीतेमध्ये आहे.
म्हणून त्याला असं म्हटलंय का ते भगवद्गीतेत कोणतं रहस्य आहे, म्हणून त्याला असं नाव पडलं का गीता रहस्य.
बरोबर बरोबर, म्हणून त्याला असं नाव पडलंय गीता रहस्य, असं नाव त्यांनी ठेवलंय लोकमान्य टिळकांनी.
पप्पा नाही.
झोप येते का?
अजून खूप ऐकायचं.